नमस्कार, माझ्याबरोबर आहे आत्ता कल्याणी. कल्याणी म्हणजेच ज्या डोळ्यांची मला ओळख झाली ती आराध्या.
नमस्कार, मी कल्याणी टिभे आणि मी ज्या पात्राबद्दल सांगते त्या पात्राचं नाव आहे श्रेयस, म्हणजेच संग्राम समेळ.
नमस्कार, मी हर्षदा खानविलकर म्हणजेच यशोधरा सरनाईक. श्रेयसला भेटलात, आराध्याला भेटलात. आराध्या नाही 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 नाही, अनुष्का.
श्रेयसला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं ते फुलांच्या दुकानात आणि तो त्याच्या आईसाठी फुलं घेऊन जात होता, तर त्याची ती एक बाजू की एखादी व्यक्ती, एखादा मुलगा त्याच्या आईसाठी त्याला आवडणारी गोष्ट, त्याला आवडणारी फुलं घरी घेऊन जातो तिच्या वाढदिवसाच्या दिवशी, आणि त्या स्वभावाच्या प्रेमात आराध्या आहे. तिला असं वाटतंय की यापेक्षा मोठी बाजू किंवा माणूस म्हणून, एक मुलगा म्हणून यापेक्षा एखादी ॲडमायर करण्याची बाजू हीच असू शकते आणि ती त्याला ती फुलं देऊन टाकते की तुझ्या आईसाठी हवी आहेत ना, तू ही घेऊन जा. त्याच्यानंतर मग ही सगळी केमिस्ट्री सुरू होते.
तू मोठ्या मनाने तुझी फुलं मला देऊन टाकलीस आणि तेव्हापासून मी गुंतत गेलो. ती मुलगी नक्की कशी आहे, नक्की कोण आहे याचा सारखा विचार करत राहिलो. कधी कधी स्वप्नात यायची, कधी चहा पिताना अचानक समोर यायची. तिच्याशिवाय दुसरं काही दिसायचंच नाही. पण अचानक ती समोर येईन अशी झाली आणि मग जणू तीच ही आहे का असं भासणारी एक मुलगी समोर आली, ती म्हणजे अनुष्का.
आराध्या कोण आहे आम्ही नाही ओळखत. आम्ही फक्त अनुष्काला ओळखतो, कारण आम्हाला असं वाटतं की अनुष्का श्रेयससाठी योग्य आहे.
तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतोय, पण अनुष्का थोडी खडूस आहे, फार भाव देत नाही. तिचा तिचा वेगळा तोरा आहे.
अनुष्का भाव देत नाही, त्याचं कारण असं आहे की श्रेयसला ती जेव्हा पहिल्यांदा भेटली होती त्यावेळी तिला तो खूप वेगळा वाटला होता आणि ती त्याच्या एका चांगुलपणाच्या प्रेमात पडली होती. तिला हेही माहिती होतं की तो एका अशा व्यक्तीची मुलगा आहे की जी व्यक्ती खूप वाईट आहे, क्रूर आहे, तिने माझ्या बहिणीबरोबर काहीतरी चुकीचं केलं आहे, पण तरीसुद्धा तो माणूस म्हणून खूप छान आहे. पण आता माझ्या आयुष्यात म्हणजे आराध्याच्या आयुष्यात असं काहीतरी घडलं आहे की ज्यासाठी ती जरी त्याच्या प्रेमात असेल तरी ते प्रेम तिला व्यक्त करता येणार नाही आहे.
म्हणजे मला आता असं काहीतरी करावं लागणार आहे ज्याच्यामुळे तू तुझं प्रेम व्यक्त करशील. कदाचित त्यासाठी मला आधी प्रेम व्यक्त करावं लागेल, कारण मला तर मुलगी पसंत आहे.
आम्हाला मुलगी पसंत आहे, तुम्हाला?
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.